Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बेवारस वृद्धाचा हितज्योती फाउंडेशनने केले अंत्यसंस्कार. सावनेर रेल्वे स्थानक परिसरात एका वृद्धाचा मृतदेह पडून असल्याचा फोन हितज्योती फाउंडेशनला आला. त्यामुळे हितज्योती येथील हितेश बनसोड या अज्ञात व्यक्तीने सुमारे साठ पासष्ट वर्षांपासून कोणतीही हालचाल करत नसल्याची माहिती सावनेर पोलिसांना देताच हितज्योती यांनी घटनास्थळावरून मृतदेह उचलला. सावनेरच्या शासकीय रुग्णालयात घोषित करण्यात आले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवला. भीक मागून आपला उदरनिर्वाह करणारी व्यक्ती गेली अनेक वर्ष सावनेर परिसरात भटकत होता. त्याची तब्येत अचानक बिघडल्याने त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या काही दिवसात आपण असे अनेक ऐकले व पाहिले आहे. आमच्या जवळच्या रुग्णानेही अंत्यसंस्कार करण्यास नकार दिल्याची घटना घडली आहे. परंतु अशावेळी माणुसकी दाखवत जातीचे नसलेले आणि नातेवाईकही नसलेले लोक मृतदेह उचलून अंत्यसंस्कार करत आहेत. संकोच हितज्योती आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हितेश बनसोड यांनी स्वतः पुढाकार घेऊन सावनेर येथील गडकरी स्मशानभूमीत मृतांचे अंत्यसंस्कार केले. त्यांचा खर्च फेसबुक मित्र आणि स्वामी फाउंडेशन ठाणे मुंबईचे महेश कदम यांनी केला. सावनेर परिसरात आतापर्यंत चाळीसहून अधिक जणांवर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. I P S D Y S P Saoner Anil Maske यांनी हितज्योतीच्या कार्याचे कौतुक केले आहे. यावेळी हितज्योती आधार फाउ-, फाउंडेशन संघाचे सदस्य अंकित फुटाण, तुषार महाले, सूरज शेलकर, अभिषेक भगत, नरेंद्र समदुरकर, सावनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अरुण राठोड, पोलीस हवालदार नंदू मेश्राम आदींनी मुटक यांचे अंत्यसंस्कार करून त्यांच्या सामाजिक कार्याचा परिचय करून दिला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.